माझे नाव आविष्कार सुभाष अनाप. माझ्या शाळेचे नाव केशव गोविंद बंब, बेलापूर, इयत्ता चौथी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डॉक्टरेट व बॅरिस्टर अशा उच्च पदव्या प्राप्त केल्या होत्या. ते जीवनभर गोरगरीब, शेतमजूर, शेतकरी, शोषित व दलितांच्या हक्कासाठी लढले. त्यांनी 14 ऑक्टोबर 1956मध्ये बौद्ध धर्म स्वीकारला. 6 डिसेंबर 1956मध्ये त्यांचे महापरिनिर्वाण झाले. भारत सरकारने त्यांना मरणोत्तर भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.